ठाणे महापालिकेच्या शाळांना ज्या टाक्यांमधून पाणी पुरवठा केला जातो त्या टाक्यांची स्वच्छता सहा सहा महिन्यांनी होणं अपेक्षित असताना वर्षभर या टाक्यांची स्वच्छता होत नसल्याची गंभीर बाब समोर आली आहे. शाळांमध्ये लावण्यात आलेल्या अनेक टाक्यांमध्ये गाळ आणि कचरा असल्याच्या तक्रारी शाळांमधूनच करण्यात आल्या आहेत. याच टाक्यांमधील पाण्याचा वापर विद्यार्थी आणि शिक्षक करत असल्यानं विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी अक्षरशः खेळ सुरू असल्याचं या निमित्तानं समोर आले. ठाणे महापालिकेच्या एकूण चौसष्ट शाळा असून या शाळांमध्ये छत्तीस टाक्या बसवण्यात आल्या आहेत. याच टाक्यांमधील पाण्याचा वापर महापालिकेच्या शाळांमधील विद्यार्थी आणि शिक्षक करत असून यामुळे त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होण्याची चिन्ह आहेत. या टाक्यांची स्वच्छता आणि देखभाल दुरुस्तीची जबाबदारी ठाणे महापालिकेवरच असून सहा महिन्यांनी या टाक्यांची स्वच्छता होणं अपेक्षित आहे. मात्र गेल्या वर्षभरापासून या टाक्यांची स्वच्छताच झाली नसल्याचं उघड झालं असून स्वतः शाळांनीच याबाबत पालिका प्रशासनाकडे तक्रारी केल्या असल्याचं उघड झाले. काही शाळांनी तर पाण्याच्या टाक्यांमध्ये कचरा आणि गाळ असल्याच्या तक्रारी केल्या असून शिक्षण विभागानं ठाणे महापालिकेला पत्र दिले. ठाण्यासह कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, भिवंडी, भिवंडी ग्रामीण या भागातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी काळू धरण महत्त्वपूर्ण आहे. काळू धरणासाठी जमीन संपादन करण्यासह पुनर्वसनाच्या कामांना गती देण्यासाठी तातडीनं आराखडा तयार करा, असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल दिले आहेत. मंत्रालयात या संदर्भात झालेल्या बैठकीस जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, उपमुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव असीम गुप्ता, जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, जलसंपदा विभागाचे प्रकल्प समन्वयक सचिव संजय बेलसरे, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिणगारे, जलसंपदा विभागाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले आदी अधिकारीही यावेळी उपस्थित होते. पालघर जिल्हाधिकारी आणि ठाणे पालघर जिल्ह्याचे वन विभागाचे अधिकारी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून यात सहभागी झाले होते. मुंबई महानगर क्षेत्रातील शहरांमधील पाणी प्रश्न निकाली काढण्यासाठी काळू धरण प्रकल्प महत्त्वाचा आहे. बऱ्याच वर्षांपासून प्रकल्प मंजूर असून खाजगी भूसंपादन, वनजमीन भूसंपादन, पुनर्वसन ही कामं तातडीनं प्रशासकीय यंत्रणांनी पूर्ण करणं गरजेचं असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. काळू प्रकल्पाकरिता बाधित होणाऱ्या वनजमिनींच्या मोबदल्यात पर्यायी वनीकरण करण्यासाठी पालघर जिल्ह्यात उपलब्ध जमिनींची माहिती पालघर जिल्हाधिकाऱ्यांनी सोमवारपर्यंत कळवण्याचे निर्देशही यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी दिले आहेत.
शिवसेना शिंदे गट खासदार नरेश म्हस्के यांनी पत्रकार परिषदेत विविध राजकीय घडामोडींवर आपली परखड भूमिका मांडली आहे. केंद्र सरकारनं वक्फ बोर्डासंदर्भात सादर केलेल्या विधेयकाच्या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगालमध्ये उसळलेल्या हिंसाचारावर त्यांनी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यावर टीकेची झोड उडवली आहे. हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांवर इंडिया आघाडीतील नेते का गप्प आहेत? उद्धव ठाकरे यांनी हिंमत असेल तर ममता बॅनर्जींचा निषेध करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. पश्चिम बंगालमध्ये हिंदूंच्या शंभर कोटी रुपयांच्या मालमत्तेचं नुकसान झाल्याचंही त्यांनी सांगितलं. ममता बॅनर्जी हे हिंदूविरोधी धोरण राबवत असून त्यांच्या राजवटीत हिंदूंचं जगणं मुश्किल झालं असल्याचं सांगत त्यांनी ममतांचं नाव बदलून ममता राणा करा असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान नाशिकमधील दर्गा कारवाई, आदित्य ठाकरे यांची सभा, चतुर्वेदींचा नाराजीचा सूर, शिंदे राज ठाकरे भेट या मुद्द्यांवरही म्हस्के यांनी विरोधकांवर टीका केली. खचलेले स्टेज, खचलेला पक्ष आणि खचलेले नेते ही शिवसेनेची सध्याची अवस्था आहे अशी घणाघाती टीका त्यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर केली. राज्य आणि केंद्र सरकार समर्थ असून अयोध्या मंदिरावरील धमक्यांचा योग्य प्रतिकार केला जाईल असंही नरेश म्हस्के यांनी स्पष्ट केले.
पश्चिम बंगालमध्ये समसेरगंज, धुलियान, सुती, जंगीपूर आणि मुर्शिदाबाद येथे भागामध्ये हिंसाचार उसळलेला आहे. अनेक जणांचे मृत्यू झाले, शेकडो मालमत्तांचे नुकसान केलेलं आहे. परिस्थिती अत्यंत मुर्शिदाबाद इथे तर गंभीर आहे. शेकडो हिंदू घर सोडून गेले आहेत आणि त्या धार्मिक संघर्षात आणि जाळपोळीत हिंदूंच्या शंभर कोटी रुपयाच्या मालमत्तेचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. परंतु पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि ते सरकार याकडून कुठल्याही पद्धतीचं हिंदूंचं संरक्षण होत नाहीये. ती परिस्थिती हाताळण्याकरता त्या अपयशी ठरलेल्या आहेत. पूर्ण कायदा आणि सुव्यवस्था ढासळलेली आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये दुकानांची, गाड्यांची जाळपोळ होत आहे. ममता बॅनर्जी यांचं सरकार आल्यापासून हिंदूंवर त्या ठिकाणी अत्याचार होत आहेत.
आमदार संजय केळकर यांनी ठाण्यातील विश्रामगृहात ठाण्यातील विविध गृहसंकुलातील प्रतिनिधी आणि महानगर गॅस अधिकाऱ्यांची एकत्रित आज बैठक घेतली. या बैठकीला महानगर गॅसचे व्यवस्थापक प्रदीप के एन, आकाश जाधव, आकाश गवळी, निलेश कोळी, सचिन शिणगारे, राकेश जैन, रवी रेड्डी आणि गृहसंकुलातील नागरिक उपस्थित होते. ठाण्यातील खारकरआळी, माजिवडा, चरई, कोळीवाडा आदी विविध भागातील गॅस विषयाबाबत तसंच महानगर गॅसच्या सुरू असलेल्या कामांबाबत, नवीन गॅस जोडणीबाबत आमदार केळकर यांनी या बैठकीत आढावा घेतला. दर पंधरा दिवसांनी अथवा महिन्याला नागरिक, महानगर गॅस अधिकारी आणि महापालिकेचे अधिकारी यांची बैठक आपण घेत असतो. या बैठकीत राहिलेल्या महानगर गॅसच्या कामांचा आणि नवीन सुरू करण्यात येणाऱ्या कामांचा आढावा घेण्यात येत असतो, असंही आमदार केळकर यांनी यावेळी सांगितलं. गेल्या दोन वर्षात ठाण्यातील विविध भागातील आपल्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आतापर्यंत चार हजार नऊशे ब्याण्णव फ्लॅटधारकांना महानगर गॅस जोडणी करण्यात आली आहे. ठाणे शहर वाढत आहे, पुनर्विकास होत आहे, नवीन इमारती वाढत आहेत, तर एकीकडे घोडबंदरही विकसित होत आहे. विकासक इमारती बांधून निघून जातात, परंतु नंतर तेथील रहिवाशांना आवश्यक बाबींकरिता झगडत राहावं लागतं. त्यातील गॅसच्या संदर्भात आम्ही अशी रचना केल्यामुळे लाखो लोकांना कसा लाभ मिळेल हे आपण सतत पाहत असतो. आता आणि पावसाळ्यापूर्वी पंधरा इमारतींना गॅस जोडणीचं काम पूर्ण होईल, असंही केळकर यांनी सांगितलं. तर या बैठकीमध्ये निलेश कोळी यांनी जरीमरी पोलीस वसाहत आणि टॉवरमध्ये राहणाऱ्या पोलीस कुटुंबियांना मोफत पाईप गॅस जोडणी करून द्यावी अशी मागणी केली. आमदार केळकर यांच्याकडे निवेदनावर केली असता त्यावर तांत्रिक बाबींचा आढावा घेऊन लवकरात लवकर सकारात्मक कारवाई करू, असं महानगरच्या अधिकाऱ्यांनी आमदार केळकर यांना आश्वासन दिले.
ए ये रे असं राजेश.
अ, सर, काय सांगाल, आज महा- महानगर गॅसच्या समस्या सर्व ठाणेकरांतून अ, समस्या घेऊन आले होते.
एम जी एलचं कनेक्शन जे आहे ते अत्यंत नागरिकांना उपयुक्त आहे, फायदेशीर आहे, जरुरी आहे आणि त्याच्यामुळे त्यांची म्हणजे महापालिका, एम जी एल आणि ज्यांना कनेक्शन हवं आहे तर त्यांची कॉमन मीटिंग झाल्याशिवाय काही हे होत नाही. गेल्या दोन वर्षापासून मी आमच्या सर्व निरनिराळ्या भागातले जे आमचे सहकारी आहेत त्यांना घेऊन ज्या ठिकाणी आत्तापर्यंत जवळजवळ चार हजार नऊशे ब्याण्णव फ्लॅटधारकांना ही कनेक्शन मिळालेली आहेत आणि बाकीची जी राहिली आहे त्याच्याकरता आम्ही काय करतो की दर पंधरा दिवसांनी किंवा महिन्याने अशा प्रकारची एम जी एलचे अधिकारी आणि महापालिका आणि त्या ठिकाणचे रहिवासी यांची कॉमन मिटिंग घेऊन ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असतो. शेवटी पाठपुरावा केल्यावरच लोकांपर्यंत त्यांना जे आवश्यक गोष्टी असतात ते पोचतात. ठाणं वाढतंय, इमारती पुनर्विकसित होत आहेत, घोडबंदर भागामध्ये देखील मोठे मोठे टॉवर होत आहेत आणि त्यांना बिल्डर लोक बांधून निघून जातात, पण त्या ठिकाणी त्यांना जी बेसिक गरजा असतात, मग गॅस कनेक्शन असेल किंवा बाकी वाहतुकीच्या संबंधामध्ये, ते एम जी एलच्या संबंधामध्ये आम्ही ही एक रचना घेतल्यामुळे लाखो लोकांना आतापर्यंत या शहरामधल्या ही गॅसची जोडणी जी आहे ती लवकर कशी मिळेल याच्याकरता आणि ती मिळालेली आहे. आणि पुढच्या ज्या काही जोडण्या आहेत त्याच्याकरता देखील आम्ही आता पावसाळा तोंडावर असल्यामुळे त्याच्या आतमध्ये आता जवळजवळ आम्ही पंधरा भागांमध्ये कनेक्ट कनेक्शन देऊन त्याला सुरुवात करणार.
बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समिती ठाणे जिल्ह्याच्या वतीनं प्रमुख मार्गदर्शक भदंत गौतमरत्न महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली दहा दिवसीय साखळी उपोषणाची सुरुवात आजपासून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर कोटनाका परिसरात करण्यात आली. या उपोषणासाठी ठाणे जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणचे भीम अनुयायी बौद्ध बांधव उपोषणस्थळी बसले आहेत. या आंदोलनात बिहार येथील बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्तीसाठी प्रमुख मागण्या करण्यात आल्या. या आंदोलनात भदंत गौतमरत्न आणि त्यांचे सहकारी पूज्य भंतेजी तसंच समाजसेवक संदीप खांबे, विभागातील बौद्ध भगिनी बांधव शिल्पा सोनवणे, रंजना छत्रछाल मोन, पूनम केदार, ललिता पंडागळे, वसुधा गायकवाड, मनीषा मेश्राम, सोनाली गायकवाड, भूमिका सिद्धार्थ नावले, शांता नावले, भाग्यश्री नावले, शुभांगी येलवे, अर्चना जाधव, मिलिंद सातदिवे, किशोर बनकर, समाधान बागणे, शंकर जमदाडे, नंदकुमार मोरे, नूतन गवांदे, यशवंत बिराडे, छात्रसाल मून, प्रकाश कांबळे, मानवितकर, विनीत मोरे, चंद्रकांत वाघचौरे, अर्जुन साळवे, रामचंद्र गायकवाड, नंदिनी साळवे, सुवर्णा गायकवाड, वैशाली भालेराव, विभाग मोरे, रुद्र मोरे तसंच असंख्य बौद्ध अनुयायी सहभागी झाले होते.
बुद्धगया येथील महाबोधी महाविहार म्हणजे भारतासह जगभरातील बौद्धांचा प्रमुख तीर्थक्षेत्र असून या महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात नाही, ते बौद्धांच्या ताब्यात असावं यासाठी विविध बौद्ध संघटना संघटनांकडून आंदोलनं केली जात आहेत. गौतम बुद्धांना ज्या महाबोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली तो बोधिवृक्ष याच महाबोधी महाविहार परिसरात आहे. सध्या महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात घेण्यासाठी सामाजिक संघटना आक्रमक झाल्या असून आज हे आंदोलन करण्यात आलं.
बघा, ऐतिहासिक दृष्ट्या सव्वीसशे वर्षापूर्वीचा भगवान तथागत सम्यक संबुद्धांचा जो संबोधी स्थान जगजाहीर स्वरूपात आहे बुद्धगया येथे, त्या ठिकाणी तेवीसशे वर्षापूर्वी चक्रवर्ती प्रियदर्शी अखंड भारत निर्माते सम्राट अशोक त्यांनी भगवान बुद्धांचा संबोधीला स्मरून बौद्ध अनुयायांसाठी बौद्धगण त्या ठिकाणी जाऊन वंदना घेतील, विपश्यना करतील आणि धम्माच्या मार्गामध्ये शांतता प्रस्थापित करतील, त्यासाठी महाविहाराची निर्मिती करून ठेवलेली आहे. परंतु शोकांतिका म्हणजे आज खेदाची बाब म्हणजे आमचे हे सर्व भारत देशाचे जे राजकारणी आहेत, देश चालवणारे आहेत, प्रधानमंत्री पासून मुख्यमंत्री, बिहार राज्याचेही मुख्यमंत्री, त्यांनी ही बाब खूप गांभीर्याने घेतलं पाहिजे. म्हणजे बौद्धांचा एकमेव सर्वश्रेष्ठ सर्वोच्च श्रद्धास्थान आज बौद्धांच्या हाती नाही आहे, त्याचे प्रबंधन गैरबौद्धांच्या हातात आहे. आणि त्या ठिकाणी एक एकोणीसशे एकोणपन्नास ला केंद्र सरकार आणि राज्य सरकारने संगनमत करून बौद्धांना फसवून एक कायदा बनवलेला आहे, ज्याचं नाव बीटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास म्हणून, त्याला आपण ज्याला आपण काळा कायदा म्हणतो, ते काळा कायदा रद्द करून, कारण त्या कायद्याचा आधारे आमच्या या सर्वात पवित्र महाबोधी महाविहाराचा गर्भगृहामध्ये आणि महाविहाराचा परिसरामध्येही बौद्ध धर्माच्या विरोधातले अनेक कर्मकांड, देवदेवींचा शिरकाव त्या ठिकाणी झालेले आहेत. ते आमच्यासाठीच नाही, सर्व मानवतेसाठी एक शर्मेची बाब झालेली आहे, एक खेदाची बाब झालेली आहे. त्यापेक्षा बौद्ध बांधवांच्या मनामध्ये कोणत्या कोणत्या व्यथा असू शकतात, म्हणून हा बौद्धांवर जो अन्याय होत आहे हे सर्व समाज बांधव बघत आहेत. तर अन्याय होत असताना अन्य लोकांनी, अन्य समाज बांधवांनी बघायची भूमिका घे घेऊन उभे घेतले फक्त म्हणजे बघून राहणे सुद्धा चुकीचं आहे. म्हणून आमचा आग्रह आहे, बौद्ध बांधवांचा हा न्यायाचा, अधिकाराचा, हक्काचा संवैधानिक मार्गाने जो आंदोलन आम्ही करीत आहोत, या आंदोलनामध्ये सर्व स्तरातील, सर्व जाती धर्मातील बांधवांनी सामील व्हावेत आणि आमचा महाबोधी महाविहार आम्हाला प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी या आंदोलनामध्ये सामील व्हावेत. त्यासाठी सत्तावीस एप्रिल आम्ही विराट महामोर्चा लाखो लोकांचा आयोजित केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बौद्धांची संख्या आहे असून सुद्धा इथे कित्येक आंदोलन आता मागील दीड दोन महिन्यांपासून होऊन सुद्धा महाराष्ट्र विधानसभेने अजूनपर्यंत त्याची दखल घेतलेली नाही, एक साधी चर्चा सुद्धा घडवून आणलेली नाही. या राज्यामध्ये दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांनी याबद्दल कोणतेही दखल घेतलेले नाही. लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने विधानसभेने चर्चा घडवून आणून या महाबोधी महाविहार बौद्धांच्या हाती सुपूर्द करण्यासाठी त्यांनी ठराव पास करावे आणि ते ठराव केंद्र आणि बिहार सरकारला त्यांनी पोचावे आणि आमचा महाबोधीचा हक्क आम्हाला मिळवून देण्यासाठी इथे या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये जो राज्यस्तरीय आंदोलन विराट महामोर्चा सत्तावीस तारखेला रविवारी साडेतीन वाजता तमाम धम्म बांधव, फुले शाहू आंबेडकर विचारांचे सर्व पक्ष, संघटने, संस्था, विहार कमिटी त्यांनी लाखोंच्या संख्येने घराघरातून लोक सामील व्हावेत. साडेतीन वाजता सत्तावीस तारीख रविवारी. धन्यवाद.